Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. अवैध गुटखा वाहतूक प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत तब्बल 28.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या टीमने ही धडक कारवाई केली आहे. हिवरे हद्दीत विजापूर गुहागर मार्गावर सापळा लावून पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत खटाव तालुक्यातील दरोज येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. अवैध गुटखा वाहतूक प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली असून या मोठ्या कारवाईत तब्बल 28.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या टीमने हिवरे हद्दीत विजापूर गुहागर मार्गावर सापळा लावून गुटखा आणि तंबाखूने भरलेल्या पिकअप गाडीसह चालकावर मोठी कारवाई केली आहे.
या मोठ्या कारवाईत खटाव तालुक्यातील दरुज येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय 25, याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे. बघूया या प्रकरणी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे नेमके काय म्हणतायत.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप फुके सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बाराकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि API Pale आणि डिटेक्शनचे सर्व अंमलदार यांना सदर बाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव जिल्हा सातारा येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे 28,36,000 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.